नमस्कार, मी अनंत कौसाले. आजच्या या व्हिडिओमध्ये सर जे आपण कापसाला कोणकोणते प्रकारचे कीटकनाशके फवारावे याविषयी काही माहिती बघणार आहोत. बघा, कापूस सर भारतामधील एक मुख्य पीक असतं की त्याला इंग्रजीमध्ये कॉटन असं म्हणतात. सर त्यापासून अनेक प्रकारे धागे वगैरे तयार केले जातात सरजी. आणि भारतामधला सर्व शेतकऱ्याची सर्वात पहिली पसंत म्हणजे सर कॉटनचं प्लांट, ओके, आपलं कापसाचं पीक, ओके. दरवर्षी सर आपल्या भारतामध्ये बहुसंख्य लोक सर या कापूस या पिकाची शेती करतात. एका प्रकारचं ॲन्युअल क्रॉप असतो, ओके, एका प्रकारचं काय ते एका वार्षिक पीक असतो, ओके. सर त्याला वर्षामधून एकदा सर त्याला फळ ओके येत असतं. तर एका प्रकारचं ॲन्युअल प्लांट असतं आपलं कॉटन प्लांट. तर या कपाशीला सर कोणकोणत्या प्रकारचे कीटकनाशके फवारावे आणि सर कशा प्रकारे आपण त्याचं कीटक नियंत्रण करावं किंवा आळी नियंत्रण करावं याविषयी आपण माहिती बघणार आहोत. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. बघा, कापूस म्हणजे सर काय असतं बघा, मोनोकॉट असतं, एका प्रकारचं एक दर वनस्पती असतं, एक दर प्लांट असतं. तर बघा, कापसाची आपण भारतामध्ये लागवड 3, 4 ते 5 फुटामध्ये करत असतो. आणि सर आपण तर चांगल्या प्रकारे खत व्यवस्था आपण चांगल्या प्रकारे करतो, इरिगेशन चांगल्या प्रकारे देतो, त्याला आपण चांगल्या प्रकारे खुरपणी वगैरे करतो. आणि नंतर सर आपण त्याचा उपयोग करतो सर कुठे, बाजारामध्ये विकण्यासाठी सर, ओके. तर बघा, जे आपलं कॉटन असतं का सर, त्याचं आपल्या भारतामध्ये मुख्य मुख्य पीक असून सर त्याची आपल्या भारतामध्ये खूप मोठी बाजारपेठ उपलब्ध आहे. तर बघा, कापसा अनेक प्रकारच्या कीटक वगैरे पडतात, खूप साऱ्या आळ्या वगैरे पडतात. तर त्याचं नियंत्रण कशा प्रकारे करायचं, तर त्याला आपण अनेक प्रकारचे कीटकनाशके फवारले वगैरे पाहिजे. त्यामध्ये सर एक असतं अल्फाबेन क्लोफायरोफॉस केमिकल त्यामध्ये टाकलेलं असतं. जर आपण गडी अल्फाबेन नावाचं केमिकल किंवा कीटकनाशक जर त्या आपल्या कापसावर जर फवारलं त्याला कोणती आळी वगैरे लागत नाही. तर अनेक प्रकारच्या बुरशा वगैरे मरतात. आणि कोणती जर आळी असू द्या, ते बोंड आळी असू द्या किंवा आपण लीफ कॅटरपिलर असू द्या सर, ती मरून जाते किंवा मरण पावते. आणि सर आपलं जे मुख्य प्लांट आहे, मुख्य जे पीक आहे, आपलं मुख्य जे क्रॉप आहे का, ते चांगल्या प्रकारे ग्रो करतं. नंतर एक असं इमामेक्टिन बेंझोएट केमिकल सर जी, सर ते सुद्धा एक खूप चांगल्या प्रकारचं केमिकल आहे सर. आपण जर त्याचा वापर जर केला तर आपल्या कापसावर प्रत्येक कीड सर ॲटोमॅटिकली निघून जाते. म्हणून सर जर आपल्या कपाशीच्या प्लांटमध्ये किंवा जर आपले कपाशी आपण जे क्रॉप लावलेला आहे जर त्यामध्ये कॅटरपिलर कोणती जर कॅटरपिलर जर असली किंवा जर मावा वगैरे जर असला किंवा जर बुरशी वगैरे जर लागत असली तर या दोन केमिकलचा अवश्य आपल्या शेतामध्ये वापर करा सर. काय इमामेक्टिन बेन्झोएट आणि सर आपला अल्फा बेन म्हणजे क्लोफायरोफॉस नावाचं केमिकल. ओके सर, बघा आपला मी दाखवतो बघा सर, हे असतं इमामेक्टिन बेन्झोएट केमिकल, याला म्हणतात इमामेक्टिन बेन्झोएट. ओके, आणि सर हे आपलं कोणतं आहे? अल्फा बेन नावाचं केमिकल आहे, is also called as chlorpyrifos sir. Okay, alpha Ben sir कंपनीचं नाव आहे. यामध्ये सर मेन केमिकल सर कोणता असतं? याचं उत्तर आहे क्लोफायरोफॉस असतो. आणि हे सर केमिकल कोणतं आहे? इमामेक्टिन बेन्झोएट सर केमिकल आहे. ओके, आणि सर कंपनी सर काय नाव या? विल्ली वूड नावाची कंपनी सर ही आहे. ओके, ह्या कंपनी जर आपण दोन कीटकनाशके जर आपल्या कापसाच्या झाडावर जर फवारले तर चांगला निकाल किंवा चांगला रिझल्ट किंवा उत्पन्नामध्ये आपल्या अवश्य वाढ होणार. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. जय हिंद, जय भारत.